नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर संध्याकाळचे चार वाजलेले, घरातले सर्व कामं आवरून झाले माझे आणि आता ठेवते चहा संध्याकाळचा. तर म्हटलं या तुम्ही पण चहा प्यायला, आमचे साहेब जात आहेत ड्युटीला. तर चला चहा ठेवून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. भांडे ना मी आत्ता घासले चालू. फोन वाजतोय तुमचा. आणि आता राऊंड मारून येते मी. चारच वाजले पण जाते मी थोडंसं बसायला. तर मैत्रिणांमध्ये गप्पा मारल्या ना तर फ्रेश वाटतं. म्हटलं चला आता राऊंड मारून येते, दोन तीन दिवसापासून गेले नाही. तर या चहा घ्यायला. तर तुम्हाला कसा देऊ हा कोरा चहा? तुम्ही या आमच्या घरी, तुम्हाला दुधाचा बनवून देते मी. पहिले यांना देते चहा, थोडासा यांना कमी झाला. आणि ना कप पण सारखे आणि चहा पण सारखा आहे काळा. तर चहा देऊन येते. आम्ही मस्त आलो गप्पा मारायला आणि गप्पा चालू आहे.
हा हा.
आरती इकडे आहे का बाई व्हिडिओ मध्ये?
कशाला?
कोण
नाही मग कुठे क्लबला?
इकडे आहे का?
क्लबला केलं होतं का तिने?
व्हिडिओ चालू आहे ना.
हा नाही. मग बरोबर आहे. मग इतकं मस्त तयारी केलेली ते तुझ्या दादांनी पाहिलं ना, मग म्हणे या वेळेस काय काकूची आठवण नाही आली का काय म्हणे, काय माहिती हो.
नाही ना, मग तुमचे मला काय म्हणजे ते हळदी कुंकूला बोलवायचं होतं म्हणे.
एक राऊंड मारला आम्ही दोघी मैत्रिणांनी. परत दोन तीन जणांकडे गेलो, तिथं चहा पाणी वगैरे सर्व झालं आणि वेळ झाला, साडेसात झाले आता. हे आले ते मला तिकडे घ्यायला. तर स्वयंपाकची तयारी करते, पटकन स्वयंपाक करून घेते म्हटलं. आणि स्वयंपाकमध्ये मी बनवते आज सांबर आणि इडल्या. तर पटकन होतो, सांबरलाच थोडा वेळ लागतो, इडल्यांना काही वेळ लागत नाही म्हटलं. म्हणून मग मी बसून गेली तिथं. दोन तीन दिवसापासून नाही गेली ना, तर मग आमच्या गप्पा मस्त रंगता. तर तिकडनं येता येताना लसूणवाला दिसला आम्हाला, तर मग मी लसूण घेऊन आली. एकशे वीस रुपये किलो भेटला. मग आम्ही दोघी मैत्रिणांनी अर्धा अर्धा किलो घेतला. कढीपत्त्याचं झाड होतं एका मैत्रिणीकडे, तर तिच्याकडनं कढीपत्ता घेऊन आली पिशवीवर. आणि लसूण ओला आहे थोडासा ना, त्याला बाहेर काढावं लागेल.
लसूण खूप महाग झाला होता, पाचशे रुपये किलो लसूण होऊन गेला होता, आता तर बरा उतरला. तर मग मी अर्धा किलो तिने घेतला अर्धा किलो आणि मी घेतला अर्धा किलो. मी काही पैसे घेऊन नाही गेली होती, तिनेच भरले पैसे. ओला आहे ना त्याला मोकळा करून ठेवून दिला मी. आणि आपण सांबरमध्ये काय काय भाज्या घेतल्या ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि आपल्या घरात ज्या भाज्या राहिल्या ना त्या भाज्या टाकून देते मी. असं नाही आहे तर हे टाकायचं नाही ते टाकायचं नाही, जे भेटलं मला जे भेटलं मला ना ते टाकून देते. आणि तुरीची डाळ मी स्वच्छ अशी तीन चार पाण्यांनी धुवून टाकलेली आहे आणि पाच मिनिटाशी भिजू दिलेली आहे. प्यायचंच पाणी घेतलेलं आहे मी, ते पण टाकून देते आणि डाळ पण टाकते. आणि इथे घेतली मी लौकी, आपण मस्त तिचं वरचं साल काढून टाकलेलं आहे मी आणि बारीक कट करून घेतलेली. तिला आहे ना मी धुवून टाकते, धुतलेली होती मी नी वरचं साल काढलं ना तेव्हा धुतली, पण आहे ना मला अशी काळपट वाटते ती, तर मग मी धुवून टाकते तिला अजून परत. आणि आपण हे ना तुरीच्या डाळमध्येच टाकतोय. हा. इथं घेतलंय मी वांग, दोन वांगे होते माझ्याकडे. आणि माझ्याकडे ना भाजीपाला पूर्ण संपलेला आहे. मागच्या आठवड्याला मी भाजीपाला करायला गेलीच नव्हती. बटाटे आणि वांगे घेतले दोन, तर ते पण मी ते बाहेर जर ठेवलं ना काळं पडतं वांगे पण आणि आपले बटाटे पण, त्याच्यामुळे मी पाण्यातच एका साईडला टाकून ठेवले ते एका पातेलीमध्ये. आणि आपल्याला ना पाणी अजून पाहिजे याच्यात. मीठ टाकते, आपलं चवीनुसार टाकायचं, आपल्याला जेवढं पाहिजे हिशोबाने तेवढंच. आणि हळद घेते. आणि मी आहे ना हे आपलं नॉनस्टिकी कुकर राहतो ना त्याच्या पाच शिट्ट्या घेते.
आणि एका साईडला मी शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा ना त्याच्यात टाकत नाही मी, कारण की ना शेवग्याच्या शेंगांचा आहे ना गाळ होऊन जातो, त्याच्यामुळे शेवग्याच्या शेंगा त्याच्यात टाकायच्या नाही. तर मग मी एका साईडला आहे ना पाणी घेतलेलं आहे, शेंगा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याच्यात टाकते मीठ आणि ते एका साईडला उकळून घेते. आपल्या शेंगांमध्ये ना मीठ जायला पाहिजे, त्याच्यामुळे एका मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ते ठेवते मी एका साईडला. तर आपली डाळ पण झालेली आहे आणि तिकडे शेंगा पण झालेल्या आहे उकडून. तर वाफ निघू देते मी एका साईडला, बाजूला ठेवून देते आणि आपण पीठ बघू. तर एक मिनिट, तर आपण त्याच्यातली जाळी आलेली बघू. हे बघ, आणि ह्या पिठाला ना किती दिवस झाले माहिती का, शनिवारी केलं होतं वाटतं मी नी, अजून डोसे पण नाही केलेले आहे, मलाच बरं नव्हतं त्याच्यामुळे काही केलं नाही काही. तर आता आणि इतकं छान झालेलं आहे ना, आपल्याला फक्त मीठ टाकायचे आहे, आपल्याला फक्त मीठ टाकायचं आहे. आता मीठच टाकते मी आणि आपल्याला जेवढं यूज करायचं आहे ना तेवढंच काढून घ्यायचं आणि मगच मीठ टाकायचं, नाही तर बाकीच्या ह्याच्यात मीठ टाकायचं नाही. मला जेवढं लागेल ना तेवढंच मी मीठ टाकून घेते. बस, कारण की आता सर्वजण पोटभर खातील ना, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्तच घेतलं. त्याच्यात टाकते मीठ. थोडं पाणी टाकायची गरज आहे. आपली कढई तापून झाली, त्याच्यात टाकते मी तेल.
आपलं तेल गरम होते ना तोपर्यंत मी कुकर पाहून घेते, गॅस कमी करते. कुकरची वाफ सुद्धा निघालेली आहे. वाव, इतक्या छान भाज्या शिजल्या ना, मस्त. आणि पूर्ण भाज्या ना मिक्स करून घेऊ. एवढी मिक्स करायची सुद्धा गरज पडली नाही मला, भाज्या खूप छान अशा त्याच्यातच शिजून गेलेल्या. आणि आपल्या शेवग्याच्या शेंगा ना इतक्या छान उकळून झाल्या ना, हे बघा, तर त्या सुद्धा मी याच्यात टाकून देते आपल्या सांबरच्या. आणि आपण हे ना मीठ चेक करून घ्यायचं आहे हा. आपण शेंगांमध्ये सुद्धा मीठ टाकलंय आणि सांबरमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं. तर मी इथं अजून परत थोडं पाणी टाकते आणि आता काही पाणी टाकायची गरज राहणार नाही मग. तर इथं टाकते मी तेजपत्ता, आपलं मोहरी, जिरं, आई काय म्हणता, मोहरी म्हणता ना, मोहरी म्हणता, राई, राई टाकली, जिरं टाकते, थोडं जास्तीच टाकायचं. आपले कांदे टाकते आणि मग अद्रक लसूणची पेस्ट टाकते, कारण की ना मग ती पेस्ट ना उडून जाते, त्याच्यामुळे ना पहिले कांदे टाकायचे आणि मग आपली अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. आणि मी ते ना ओला लसूण आणला ना, तो लसूण सुद्धा कुटून घेतलेला आहे, तो टाकते. पूर्ण कांदे टाकून घेते आणि कढीपत्ता. सांबर मसाला भेटला आणि तो वरती सोडलेला.
आणि आपले जेवढे घरात मसाले असतील ना तेवढे मी टाकून देते. आपला गरम मसाला थोडा थोडा टाकायचा, गरम मसाला टाकते, परत धनिया पावडर टाकते, तिखट टाकते आणि मिक्स करून घेते. आणि आपला सांबार आहे ना थोडा जास्तीचा आहे ना, म्हणून मी गरम मसाले थोडे जास्त घेते. माझ्याकडे ना मोठी पातेली नाही, त्याच्यामुळे ना मला आहे ना कुकरमध्येच करावं लागतं. तर मी आता हा मसाला टाकून घेते. तर हे बघा दोन लिंबूंचा रस आहे तो मी टाकून देते, तेल लावते. पाणी गरम झाले आणि आपला सांबर पण झाला, इटल्या लावून झाल्या, भांडे सुद्धा घासून झाले माझे, झाडू सुद्धा मारून झाला आता. आणि दाखवते मी तुम्हाला सांबर कसा झालाय तो. सांबर तर एकच नंबर झालेला आहे आणि मस्त असा. हा हा या जेवायला तुम्ही आमच्याकडे आले का तुम्हाला सांबरच बनवणार मी. आणि सांबर कोणाला आवडतो कमेंट करून नक्की सांगा. इतका छान झालाय ना. आणि इकडे आपल्या इडल्या. तर या जेवायला. दोन दिवस माझं इतकं पोट दुखलं, सोनोग्राफी केली, त्याच्यात निघाला मुतखडा, किडनी स्टोन पण म्हणता, मुतखडा पण म्हणता, पथरी पण म्हणता. तर इतका त्रास झाला मला, खूपच त्रास झाला. आणि ज्याला झाला असणार ना त्याला माहिती असणार किती त्रास होतो तो. व दोन दिवस तर मी अजिबात म्हणजे ना बेडवरून खालीसुद्धा उतरले नाही. यांनीच स्वयंपाक पाणी सर्व आवरलं आणि दुपारी मला बरं वाटायला लागलं तर मग मी माझं माझं करून घेतलं. आणि माणसांचं आवरण्यामध्ये ना आपल्या आवरण्यामध्ये भरपूर फरक राहतो. तर मी सक दुपारी आहे ना मला बरं वाटायला लागलं, किचन वटा वगैरे सर्व आवरलं, झाडू पोचा वगैरे परत नवीन केलं, मी आवरून घेतलं. आणि आता मी त्यांना देते जेवण. दोन दिवसापासून खिचडी खात होते बिचारे. तर या जेवायला. मस्त ताट रेडी झालंय आणि इतकी भारी झाली ना हे.